मुख्याध्यापक थोरात सर यांच्या टीमने महाराष्ट्र राज्य सरकारचे केले नियमाचे पालन. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग पुणे मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण दिनांक 23/1/2024 रोज मंगळवार जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक थोरात यांच्या टीमने शासनाच्या नियमाचे पालन करून सकाळी 8:30 वाजल्यापासून गावामध्ये घरोघरी जाऊन महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण सुरू केले. या सर्वेक्षणामध्ये काही अटी असून या अटी सर्व शिक्षक बांधव सदरील लाभार्थ्यास पूर्णपणे विचारतात. एक कुटुंबाचा सर्वेक्षण करण्यासाठी सरासरी 1 तास लागतो. यावेळेस मुख्याध्यापक थोरात सर, शिक्षक Ingole sir, Raut sir, Vinod Vetale sir, शिक्षिका बोरकर, लाभार्थी शिवाजी जमदाडे.